माझं नाव प्रवीण दुपारे, लघुतन कॉलनीला राहतो मी.
अ, इथे तीन खड्डे आहेत, कसले आहेत ते?
हां, इथे नागपूर सुधार पन्नासच्या फलक होतं. मान्य माननीय नितीन राऊत जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा त्यांच्या नावाचे फलक होतं, ते ते इथनं काढून समोर लावण्यात आलं. तर ती चांगली गोष्ट झाली की समोर लावण्यात आलं, पण हे इथून जे काढलं आणि हे गड्डे तसेच ठेवले. तीन दिवसापासनं गड्डे असेच आहेत. रात्री पण आपले बुजुर्ग येतात, बच्चे येतात. सकाळी माझी मुलगी पडली इथे, तर मी ज्यांनी हे गड्डे केले मी मी त्यांना जिम्मेवार ठरवेल.
करण्यात आला.
तीन दिवस झाले आता म्हणतो बुजवण्यात आलेले नाही, लवकर वि वि विझवण्यात यावे. मी जेव्हा हे न्यूज ब बनवत होतो तेव्हा एक ते संबंधित व्यक्ती जी त्या दिवशी त्या दिवशी जे फलक काढत होते तर ती एक संबंधित व्यक्ती आली आणि त्यांनी अडथळा निर्माण करायचा प्रयत्न केला आमच्या न्यूजमध्ये आणि तिथे गोटे टाकून आणि ते माती टाकून जे जेणेकरून जसा आमच्या हासा उडवण्यात यावा अशी त्यांनी वागणूक केली, पण ते बरोबर नाही. खर त्या आम आमचं फक्त इतकंच आहे की गड्डे गड्डे लवकरात लवकर विझवण्यात यावे.